भगवान श्री विष्णूंचे मोहिनी अवताराचे जगातील एकमेव क्षेत्र असलेल्या नेवासा नगरीचे ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रा उत्सवाच्या निमित्ताने मोहिनीमाय मोहिनीमाय मी अपराधी घ्या पदरात अशी प्रार्थना करत आई जगदंबेचा जयघोषाने लखलखत्या अग्नीच्या खापराचे भांडे तळहातावर घेऊन पारंपरिक भळंद कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. भळंद कार्यक्रमाला नेवासेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. माघ पौर्णिमेच्या बुधवारी रात्री मंदिराच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या मंडपात संबळाच्या निनादात गोंधळ घालीत भळंद खेळत देवतेला यात्रा उत्सवाचे निमंत्रण देण्यात आले. यावेळी गोंधळ कलाकार नजीक चिंचोली येथील दिगंबर गोंधळी यांनी संबळाच्या निनादात देवीची भक्तिगीते गायली. त्यांना राजेंद्र परदेशी, निखिल जोशी, सुभाष चव्हाण यांनी उत्कृष्ट संगीत साथ दिली. भळंद कार्यक्रम प्रसंगी मांडलेल्या देवीच्या चौरंगावर गणेशपूजन, पुण्याह वाचन करून जगदंबेला भालचंद्र प्रभाकर बडवे व सौ रेखा बडवे यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. यावेळी देवीचा जागर करीत श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील रेणुकादेवी आश्रमाचे प्रमुख विश्वस्त प्राध्यापक आदिनाथ जोशी व आदिशक्ती उपासिका सौ आदिती जोशी यांनी लखलखत्या अग्नीचे खापराचे भांडे तळहातावर घेऊन पारंपरिक उत्साहात भळंद सादर केला. रेणुकादेवी आश्रमाचे साधक आर्यन जोशी, विकास पोहेकर, सौ रेणुका जोशी, सौ वर्षा पोहेकर, मंगेश भालेराव, सिद्धांत भालेराव यांनी झांज, टाळवाद्य व गायन करत साथ केली. झालेल्या भळंद कार्यक्रमाचे पौरोहित्य नेवासा नगरीचे युवा पुरोहित वेदशास्त्र संपन्न पांडुगुरू जोशी, निखिल जोशी, अभिजित बडवे, अनिल बडवे व समस्त बडवे यांनी केले.
मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.